हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज तुळशीचं लग्न आहे बरं का आमच्या गावातलं, आणि आमच्या तुळशीचं लग्न संध्याकाळी आहे, त्यामुळे ना सकाळी सकाळी अशी रांगोळी काढली मी बरं का तुळशीच्या लग्नाला. काय मला जास्त भारी येत नाही, पण जसं जमतं तसं काढते. आणि गावाकडचं वातावरण बघा सकाळी सकाळी कसं वाटतं. आता सकाळचे 7:30 वाजलेले इथं. सूर्य मस्तपैकी असा वरती आल्यानंतर जी थंडी असते ना, ऊन लागलं का बराबर थंडी जाते निघून उन्हामध्ये बसल्यावर. काय झालं रडायला? आणि संध्याकाळी आपल्या तुळशीचं लग्नाचं आमंत्रण सगळ्यांना बरं का. संध्याकाळी इथं असं मस्तपैकी वातावरण सगळं चेंज करेन मी, तुळशीचं सगळा लुक चेंज करेन, तुम्हाला दाखवणच संध्याकाळी. हे बघा, हे रुसू रुसू गोधडीत झोपती. गावात तुळशीच्या लग्नाला पप्पा गेले तर म्हणून हिला राग येऊ राहिला, मला नाही नेलं, मला नाही नेलं. आणि उठायचं तर पत्त्या नाही, गोधडीतच हातपाय खुडती. अगं रडू नको जानू, तुला मी उठवलं नव्हतं का? जाऊ द्या, तिच्या नादी लागलं आणि सकाळी सकाळी कामाचा राडा पडलाय. वैष्णव जायचं कामाला. इकडे टाकली फ्लावर उकडायला. आता चपात्या भाजी बिजी करून घेते. आ कुणाला? तुला जायचं नाही, त्यांना जाऊन देत नाही का? बरं चला, व्हिडिओ कंटिन्यू करा, इथून पुढचा व्हिडिओ नंतर टाकते. <laughs> इथे तुळशीच्या लग्नाचे मंगलाष्टका बघा, काय भात करू राहिले काय, थोडं थोडं नॉर्मल टाकायचं, ते सुकू दे फॅन खाली. आता पिवळे आणि लाल तांदूळ केलेत बरं का त्यांनी मंगलाष्टकाला. काय म्हणतात त्याला?
मंगला तुळशी लग्नाला
काहीतरी म्हणतात ना, अक्षदा, अक्षदा, सॉरी सॉरी अक्षदा.
अक्षदा.
तिकडे अजून मला पोहे करायचे इथं. तुळशीचं लग्न मी दाखवणार आहे पूर्ण. ह्या बघा तुळस अशी सजवली. 20 लाखाचा डायमंडचा हार आणलेला आहे. आणि इथं नवरदेवाला उभा राहण्याची तयारी, म्हणजे आपला रंगनाथ देव. चला पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करा. मी आता पोहे बिये करून आहे ना, मग नंतर वराडी मंडळी गोळा करायची, नंतर आपल्या तुळशीचं लग्न लावायचं. बघू तुळशीच्या लग्नाला कोणी मंगलाष्टक म्हणणारं जर नाही भेटलं तर मग मोबाईलवरच लावन आणि मंगलाष्टकाचा व्हिडिओ नाही करणार बरं का, कॉपीराईट लागतं मोबाईलमधलं काही लावल्यानंतर. बरं चला बाय. आणि कशी वाटते आमची नवरी नक्की सांगा कमेंटमध्ये.
चांदीच्या ताट्यात मटणाचा रसा, चांदीच्या ताट्यात मटणाचा रसा, मला लग्न नाही करायचं बोंबलत बसा.
हे नवरदेवाचा खुलावर आहे बरं का. जाय ना आता तर लय डेअरिंग करत होता, अजून कोणी आलेलं नाही, सगळी तयारी झाली पण आहे ना चिल्ले पिल्ले पार्टी चालली. जा तिकडे सगळे दिसा, मी तुम्हाला हाय करा, मग मी तुमच्यावर कॅमेरा करीन. जा तिथं खाली. हा मग इकडं तर पण नको, तर लय मोठी हिरोईन लागून गेली.
चला.
तिथं बसा, तिथं बसा.
चिल्लर पार्टी चालली फक्त.
मांडवा माझा रे.
हा हा, नाच गोल्या, म्हण एक गाणं.
मांडवा माझा रे.
हा, थोडा खाली जाय. हा, आता म्हण गोल्या, गोल्या म्हण.
ए, रांगोळी रांगोळी.
ए, रांगोळी नका बसू ए माझी.
मांडवा माझा रे. मांडवा माझा रे.
लय विचित्र आहे बरं का गोल्या.
अन्न गंगेचं घुंगरू मामरा माझा रे. मांडवा माझा रे. तुम्हाला तर तुम्ही म्हणाला.
काय अगं नाही, थांब ना, बाय येऊ दे ना, अजून लावायचंय लग्न, आताच नाही.
वाल्या, पिंगळा पिंगळा.
अरे पिंगळा.
नाही नाही नाही.
ए अगं बस ना, बस, थांब थांब थांब. ए गोल्या, गोल्या इथं ये. गोले गोल्या आमचा हिरो आहे बरं का आमच्या गावचा. हा, खिंडपडी बांगडी. हा गोल्या, हा होऊन जाऊ दे.
माझी बांगडी गांगडी मस्करीची हरी, तुझी फक्त तुझी मस्करीची हरी. एक काना तुझी
अगं गप ना.
एक काना तुझी रे नाही वनी.
नाही होत.
माझी बांगडी, बांगडी, बांगडी. बाई, मी पितळी लावे ही नम्र विनंती.
काय काय काय?
पाया पडून घरी जावे सगळ्यांनी.
पाय पडून. हा मन इथं येऊन म्हण, मन इथं येऊन.
हा, आज तुळशीचं लग्न आहे, याबद्दल मला तुमचे आभार मानायचे आहे. सर्वांनी प्रसाद घेऊन प्रसादचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
ही साडी घेतली का देवीला?
हा चांगली ना बाय, येईनात ना.
हा
मला वाटलं मंगलाष्टक म्हणाल कोणी असतं ना तर भारी झालं असतं, पण कोणीच येई नाही हो मंगलाष्टकाला, कोणी येईना.
हा. मोबाईल मध्ये असेल ना तुझ्या?
मोबाईल मध्येच लावणार आहे, पण आता बाया बोलवल्या, बाया येईनात ना.
अरे त्या स्वयंपाकाच टाइम राहतो ना यंदा बायांचा.
येतील ना आता. काय ए जाय अक्काला ना तुमच्या याला बोलून आण.
मम्मीला खुर्ची सांग जाणू.
असले.
जानू.
चल बोल का?
हा जाय आण बोलून, ते म्हणतो वहिनी बोलून आण.
चल जाणू. जाणू.
बायांना बोलवलं, लय भाव खाते हो.
हा
चांगली तयारी केली.
हा, चांगली केली मस्त. सकाळी आम्ही साडी नाही घातली.
हा.
आम्ही दरवर्षी तसंच काका आम्हाला तसंच सांगेल, तिकडे ते चालू झालं का इकडे करायचं म्हणून.
हा, इकडे बाळकृष्णाला असं सजवलंय.
सगळे सगळे गावातले तसेच करी ते सगळे.
कसं नाही अगं मावशी, आता लय पद्धत निघली साडी ते
बरं मम्मी.
नाही नाही, साडी ते निघाली आता पद्धत,
मस्त पैकी डेकोरेशन करायची.
आता नऊवारी घाली ते.
पण तिकडे चालू झालं का लगेच आपल्या इकडे करायचं.
हा.
कुठं बामण पाहायचं आणि कोण यायचं.
ही नऊवारी आहे का?
पोरं येडे तर लय लागलं एकदाच आमच्या तुळशीचं लग्न.
गोळ्या जाई ना. खालच्या नका टाकू.
खालचं नका टाकू. ए, काय केलं?
आता परत डबल टाकू नाही ना तांदूळ.
फटाकडे वाजवायला का?
बाजूला टाकले.
मनीष चला आपण ते हे आणू, पोहे आणून घरातले. चला या पोरांना, पोरं लय येड्यावानी करू राहिले, थांबा.
ओया ओया.
इकडे वराडाची पंगत बघा कशी बसली पोहे खायला. बाज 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 बाज. बाकीचं वराड गेलं काही. गोल्या पोहे कसे झाले?
एक नंबर, एक नंबर.
भारी झाले, भारी झाले ना?
हा हा
मग आता नवरी संग कुलावर तू जाशील ना?
हा, नाही नाही.
चला, लग्न लागलं पण 2-3 मिनिटं लेट झाले बरं का.
फटाके वाजू राहिले आता.
मला ते मंगळसूत्र आणि ते घालायची आठवणच नाही राहिली तुळशीला.
हो, फटाके किती द्या ना.
पोरांकड देऊ नका फटाकडे, मी तुम्हाला अजूनच सांगते. एखाद्याच्या पोराला चटका बिटका बसला ना आपल्यावर बाला.
ए झाडे वरडू नको.
अहो ते व्हिडिओ शूटिंग होऊ राहिले.
झाला का नाही अजून?
दिला नाही आणि
हे बघा.
जा ना मीठ आण इकडं.
नाही तर.
अय द्या ना. आणि तुला विचारलं नव्हतं मी अक्काला दिला का नाही, 4 बारा विचारलं. द्या हो.
काय कळत आहे?
दामाने हे पोत घालू द्या.
हे बघा आता कसे पोत घालचे सारेजण बघा.
नाही दामा मी आणते, ही पोत घालायचीच राहिले. ए अरे जा ना, कमून तुम्ही उगाच हे करता रे येडे चाळे. लय पोरं बाई येड्यावानी करते तर काय खरं नाही.
मग याच्यावर साडी नेसवली का?
हा ते मंगळसूत्रच घालायचं विसरले होते मी.
या तुळशीवर तुळशीवर मग घातलं नाही का?
आता घातलं ना ते काय.
आता का?
हा हे पोरं लय वैताग देऊ राहिले हो. किती काल करून राहिले मोकार घेण्या देण्याचं.
मग अशी टाकायचं होतं, कोण म्हटलं काय म्हणजे आताच नका आताच नका ना.
हा मग लग्न लागल्यावर टाकत येत ना.
हा हा, तेव्हा मग ते लागल्याबरोबर द्यायचं टाकून.
हे पोरांचा थोडा कालवा होता का?
हा
आपण
भारी वाटतंय ना हिरव्या साडीवर मंगळसूत्र आणि हे ओटीचं सामान आणि ते.
मी तर म्हणलं हे मागून पाठी पाठी मागून नवरीवाणी
ए ते
ए अक्काला आणा ना,
दिसतंय बर का, मागून दिसतंय बरोबर
अक्कल देतो.
नवरी सारखं दिसत ना.
नवरीवाणी. हा, मग तेच तर म्हणलं, आता हे गंगू इंगत होती तिच्या मागं येणार होते, पण म्हणलं नको तिला धक्का लागलं तर उजून ये म्हणून.
हा हा पडाय बिडायचं.
मागून दिसतंय म्हणलं, नवरी सारखंच दिसतंय म्हणून.
बांगड्या आणल्या छोट्या छोट्या.
हा, मग असंच बांगड्या लागायच्या तुळशीला, असं त्याच्यात घालावं लागत.
आता सगळीकडे असंच सजवते तर.
जरा अक्का.
हो याला एक प्लेट द्या.
मी आणीला 4 वेळेस विचारलं अक्काला दिलं का, अक्काला दिलं का?
हा, तिला काय समजत आहे ते
हा हा
काय
काय
द्या ना, आणा ना.
प्लेट अजून एक आमचं संपलं अजून.
देऊ का मग, टाकू का तुला?
बरोबर
हा टाकू.
आपलं तुम्ही खा ना.
हा, मी आता बाहेर मला देते ना मग प्रसाद आता. अरे सकाळी हे गेले तर आणीला कवाची म्हणत होते तिथून कम नाही आणला ग प्रसाद, तिथून कम नाही.
घ्या खाऊन चला.
तर ते तसंच आणून
ए, ए, दादा बाय चालला खायला.
किती छान वाटतंय असं मंगळसूत्र आणि ते घातल्यानंतर.
हो, मला
काय म्हणले?
हे स्टँड खाली पडत.
नाही नाही स्टँड खाली नाही पडत. ए आता लग्न लागल्यानंतर नवरदेव आलटून पलटून ठेवतेत ना?
लवकर ये बरं का रे जेवायला.
हा हा
हे बघा चांगलं पहिले.
जेवायला.
हा सगळं चांगलं झालं ना? हा हा. लय पोरांनी इतकी बडबड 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 डोकं पिकलं. वैद्या तुला नाही दिलं का रे?
नाही मला नाही खायचं.
थोडं खाय ना.
घरून जेवण करून आणतो.
बरं मग त्याच्यावर व्यायाम नको करू, ते ग्रिल येईन खाली बोकांडी.
ए काय पोरग आहे, पाहिलं का रांगोळी पुसली. लय येडा आंबे ये. गोल्या, अय गोल्या, तू जाशील ना नवरी संग? हा कुलवरा
मिरची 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 मिरची.
पुरी कोण जाणार आहे?
मी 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 दीपक सोबत.
हा
मी दीपक सोबत.
कुठं?
दीपक सोबत.
दीपक. चला बाय. अशा पद्धतीने आमचं तुळशीचं लग्न पार पडलेलं आहे आणि तुळशीचं लग्न एकादशीपासून तर पौर्णिमेपर्यंत साजरं करते. तर म्हणजे ज्याला ज्या दिवशी लावायचं त्या दिवशी 5 दिवसामध्ये असं असतं. तर आम्ही शेवटच्या दिवशी म्हणजे पौर्णिमेला तुळशीचं लग्न लावलं, आमच्या तुळशीचं लग्न. आणि दरवर्षी मी तुळशीचं लग्न लावत असते. मला म्हणजे लय भारी वाटतं बरं का तुळशीचं लग्न लावायचं म्हणल्यानंतर लय आनंद होतो.
खाल्लं नाही.
वराडी जीव राहिले ना, दाखवले ना वराडी. वराड्यांनी खायचं, ज्याच्या त्याच्या पिलेटी उचलायच्या, चोळामळा करायचा, त्या डब्यात टाकायचं आणि सरळ असा घरचा रस्ता धरायचा. <laughs> लय डोकं उठवलं वराड्यांनी.
अरे एवढं खाऊन
बरं चला बाय. आणि तुळशीचं लग्न आमच्या छान झालं की नाही झालं कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि काही चुकलं असन तर देवा तू पण माफ कर आणि बघणारे व्हिडिओ बघणाऱ्यांनी पण माफ करा कुठं काही चूक झालेली असन तर.
मम्मीला पाहिजे ना, मम्मीला पाहिजे ना.
बाय सगळ्यांना.